वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news, breaking news. भागवत झाल्टे यांच्या तत्परतेमुळे विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला जीवदान, मोठी दुर्घटना टळली. निफाड तालुक्यातील मौजे सारोळे खुर्द येथे श्री ज्ञानेश्वर दत्तात्रय जेऊघाली यांच्या मालकीच्या गट नंबर त्र्याण्णव मधील विहिरीत मध्यरात्रीच्या सुमारास एक वन्यप्राणी पडल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच वन्यप्राणी रेस्क्यूमध्ये कार्यरत असलेले भागवत झाल्टे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक अंदाजानुसार सदर प्राणी लांडगा असल्याची चर्चा होती. मात्र वन विभाग व भागवत झाल्टे यांच्या तत्परतेने राबवण्यात आलेल्या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान तो लांडगा नसून कोल्हा असल्याचं स्पष्ट झालंय. अत्यंत काळजीपूर्वक कोल्ह्याला विहिरीतून बाहेर काढून त्याचे प्राण वाचवण्यात यश आले. या रेस्क्यूच्या वेळी स्थानिक शेतकरी, गावकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वन विभाग, वन्य पशु प्राणी मित्र भागवत झाल्टे तसेच ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे एका जंगली प्राण्याला नवे आयुष्य मिळाले असून या तत्पर कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.